चला तुम्ही म्हणता काय हो, कसं सुंदर मूर्ती आहे. इथं फोटो काढण्यासाठी या आणि पलीकडची आहे ती पालखी. आम्ही जाऊन पाया पडून आलो. खूप गर्दी झाली आहे, खूप म्हणजे खूप गर्दी, नुसतं ढकला ढकलीच. दाखवलं का? लय म्हणजे लय गर्दी. हलावल्या हलावतात म्हणजे पालखी. इतकी गर्दी गेल्यास आम्ही अं, पाच ते दहा मिनिटं थांबलो होतो, इतकं वेळ होता. पण ह्या वेळेस लय लांबनं गर्दी आहे, तरच पळापळी धावपळ. चला कशी भाजी झाली मस्त मस्त असा भोपळा, रात्रीचा दोडका तेवढा शिल्लक आहे. इकडे चपाती बनवली आणि इकडे आहेत बॉब्या, काल आम्ही आणले बनवलेले, तळल्यात मस्त अशा. तुला खायचंय का? बघू. हाय म्हण सगळ्यांना. हाय बॉबी, जेवण करा या, बोलव जेवण करा या म्हण ग, जेवण करायला या बोलव. ब्लर दिसतंय असं असं. हा बघा असं ठळक दे. चला आजी हंबा बांधतीय. आजीला पण जेवायला चल म्हणलं होतं. आजी म्हणली हंबा बनवून आली. आजीला मस्त अशी बाजरीची भाकरी केली. आजीला चपाती आवडत नाही, म्हणजे आवडते पण गरम गरम, थंड आवडत नाही. मग सकाळी चार पाच चपात्या बनवल्या, मस्त अशी भाजी बनवली भोपळ्याची. चला तुम्ही म्हणसान काय तुम्हाला दाखवून आले. हा खा. आपल्याला सांडगे बनवायचे आहेत, कापण्या बनवायच्या आहेत, पण ऑर्डर कधी ते ह्याच्यावर डिपेंड आहे. असं मस्त असं ही बाहेरच घेऊन जाते म्हणजे आईला जेवायला. सगळं आवरलं, भांडी घासली, कपडे धुतली, पसारा आवरला, हातरुणा वगैरे काढून झाडून पुसून सगळं चकाचक. हे बघा कसं दिसते तुम्ही माणसांतर आता मस्त असं सगळं आवरून झाले. आणि शुभ्रात चाललंय जेवण, मी पण जेवते. म्हणलं मागच्या कॅमेऱ्याने काढूस तर पुढच्या कॅमेऱ्याने अजून डोकं विचरायचं म्हणजे ग अगं विंचरायचं, गन पावडर जी म्हणतात ती राहिले, बाकीचं सगळं झाले. मग आपलं परत काय बनवायचं ती बनवून घ्यायचं. पण आज आहे शुक्रवार, शनिवार रविवार कापण्या जरी बनवायच्या म्हणलं तर दोन दिवस आधीच बनवता येतात. मग त्याच्यामुळं रविवारी बनवतो आम्ही चार पाचच्या दरम्यान. मग सोमवारी कुरिअर करायचं, सोमवारी लोणचं वगैरे सगळं जे आहे ते कुरिअर टाकायचं. तर असू द्या, चाललंय मस्त असं छानपैकी. हो का जेवण करायचंय. तर आईंचं येतेच आहे तोपर्यंत म्हणलं वाढून वगैरे घ्यावं, जेवावं. तर भुका लागल्या आता सगळं कपडे भांडी वगैरे आवरून दहा साडे दहा वाजल्यात. तर बघू आल्यावर आई थोडा व्हिडिओ काढेल कसं काय. हाय शुभ्रा, काय पाहिजे?
हम्म ही देऊ का दोडका? ही दोडका आणि ही बॉबी असं तेवढंच तळल्या होत्या शुभ्रापुरत्या. शुभ्राच्या नादाने शुभ्रा तर खायना, पण आम्ही तरी खातोय. तर बाय सगळ्यांना. बघितलं का शुभ्रा मगाशी माझ्यापासून तरुंगून तरुंगून गेली आणि आजीच्या मागे येडं घालत होती आणि आता जेवती आजीबर. होय शुभ्रा, माझ्याबर काय चांगलं लागत नव्हतं काय? होय ग? हम्म मांडी घाल, मांडी मांडी घाल.
जेव नीट जेव, मांडी घाल.
ती म्हणत असेल ही करती काय नेमकं. मांडी घाल, तिकडून अंधार दिसतोय. तर छान अशी मस्तपैकी काय आहे ही शुभ्रा?
काय?
भोपळ्याची भाजी. जेवाय या
बोलो जेवायला.
सगळेजण, जेवायला या म्हणाव. माझं जेवण झालं, आजीचं चाललंय जेवण.
हा बोलो जेवायला सगळ्यांना. जेवाय जेवाय या म्हणा.
चप्पा खा चप्पा. हाय
आणि जेवा.
नुसतं हाय. जेवा जेवा, जेव तू, तुझं तुझं काम कर तू. तर चाललंय शुभ्राचं आजीचं जेवण. आधी मी जेवली, तुम्हाला तर दाखवलं. म्हणलं तर भाकरी दी, चपा खा चपा, मऊ असती भाकर, कडक असती. शुभ्रासाठी तर दोन तीन दिवस झालं चपात्या बनवते, पण शुभ्रा काय आमची चपात्या खात नाही. शुभ्रा भाकर खाती. ओहो, किती मोठं मोडलं या. आजीभर जेवतय. <laughs> का बारका घास घे की ताय, तिला मोडून दे की बारक बारक. ती भाजी लावतय नुसतं आणि भाजी खाते आणि चपाती देते बाहेर टाकून. असं शुभ्राचं चाललंय जेवण. तर हाय जेवण करते. वातावरण आज हो का आबाळ आले, पण पाऊस येते का नाही काय माहित. गुलाबाच्या फुलांना किती छान फुलं आले. आज कोणच नाही काय आपल्या वस्तीवर? कोणच नाही, सगळे पटांगण दिसतंय. गुलाब ते शेजारच्या पण गेल्यात शाळेत. ही पाठीमाग मोठी आहे ती पण गेली ह्याला. एवढी छान छान गुलाब आल्यात. ही तर कळी सुकली होती मला वाटतं. हो का? ही कसं मोठं गुलाब. परत ही टाकू नाही शुभ्रा टोपल्यात. आजी तुला सांगते ना, नको येऊ इकडं. मी गुलाब दाखवती, गुलाब कलर. तर आहे तिकडं अजून हिथं एक आहे. ही फिक्कट गुलाबी, त्याच्या खाली केशरी. एवढी गुलाबी झाड लावलेत. केशरी गुलाबी, इथं मोगरा, इथं हे गुलाबी गुलाब, इथं जरा लाल गुलाबी या. ही गळून गेले ती पण फिक्कट गुलाबीच आहे. आणि इकडं हो का असं आहे, म्हणजे लय पाकळ्यात तसं. पलीकडलं ती मलाच माहित नाही अजून. इथं पिवळं आहे असं एक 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 गुलाब. आणि इथं लावलाय ड्रॅगन फ्रूट. आणि मी एक मकच कोंब लावलेला आलाय, म्हणलं तेवढंच गुरांना नाश्ता. काट मोडतेत, काट मोडतेत, हात लावून नाही त्याला.
ती तुळस आहे. तुळस, आंबा, पेरू, मिरची, काय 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 आलंय सगळं मस्त असं घरापाशी लावलंय, ती तुम्हाला माहीत असेल. तिकडं परत ती फंटा लावलाय, ते आलाय. मस्त झाडं झालेत आता पावसामुळं, नाही तर अगोदर पाणी नव्हतं भेटत. तर असं ते तिकडं पण ऊस आणि <coughs> मोगरा, लिंबोनी आहे. बाय बाय कर शुभ्रा.
Bye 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 bye.
Bye bye सगळ्यांना, गुड आफ्टरनून. सध्या गुड मॉर्निंगच आहे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. अजून काही साडे दहा अकरा वाजलेत, बारा काय वाजले नाहीत अजून.